मित्रांनो, या 26 ऑगस्टला आम्ही गेलो होतो देवकांडगाव या गावी. इथे आम्हाला कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा कोल्हापूर म्हणजेच आत्माच्या अमित यमगेकर सरांनी भात पिकातील विविध कीड रोगांच्या दृष्टीने एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या विविध पद्धती कशा वापराव्यात याची माहिती देण्यासाठी बोलवले होते. आम्ही सकाळी 10 वाजता निघालो. कोल्हापूरच्या आजरा तालुक्यात हे गाव इथे. इथे आम्ही उत्तूर मार्गे गेलो होतो. कोल्हापूरचा हा भाग अगदी कोकणासारखा भासतो. मुसळधार पावसातून सर्वदूर पसरलेल्या भात पिकाचा आस्वाद घेत आम्ही 11च्या सुमारास देवकांडगाव या गावामध्ये पोहोचलो. या भागामध्ये भात, भुईमूग आणि ऊस शेती केली जाते. माहिती दिल्यानंतर आम्ही भात पिकातील पिवळ्या खोडकिड्याच्या नियंत्रणासाठी कामगंध सापळ्यांचे वाटप केले. सोबत प्रात्यक्षिक सोबत भात पिकामध्ये नेमका सापळा कसा लावावा, कोणती काळजी घ्यावी, कीड नियंत्रण कशा पद्धतीने होते अशी पूर्ण माहिती आम्ही उपस्थित महिला शेतकऱ्यांना दिली. सर्वांनी सापळे वापरून किडीचे नियंत्रण करू अशी आम्हाला ग्वाही दिली. कार्यक्रमाच्या शेवटी अल्पोपहार घेऊन आम्ही परतीच्या मार्गाला निघालो.